पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं Pakistan विरोधात कठोर पावलं उचलायला सुरुवात केली आहे. कायदेशीर स्ट्राईकनंतर भारत आता पाकच्या विमानांसाठी भारतीय हवाई क्षेत्र बंद करण्याच्या तयारीत आहे. सोबतच पाकिस्तानी जहाजांनाही भारतीय बंदरावर बंदी घालण्याच्या हालचाली सुरू आहेत. भारतानं हा निर्णय घेतल्याचं आर्थिक संकटात असलेल्या पाकिस्तानला मोठा भुर्दंड सहन करावा लागणार आहे.
भारताचा पाकिस्तानला आणखी एक दणका. भारत करणार पाकची हवाई नाकाबंदी. पाक विमानांना हवाई क्षेत्र बंद करणार. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर देशात Pakistan विरोधात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. भारत सरकारने पाकिस्तानला जशास तसं उत्तर देण्याची भारतीयांची जनभावना आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने कायदेशीर स्ट्राईक करत पाकिस्तानला कोंडीत पकडायला सुरुवात केली आहे. पाणी आणि औषध बंद केल्यानंतर आता पुन्हा एकदा भारत मोठं पाऊल उचलण्याच्या तयारीत आहे. भारत आता Pakistan आंतरराष्ट्रीय विमान कंपन्यांसाठी आपलं हवाई क्षेत्र बंद करण्याचा विचार करतोय. पहलगाम मधील दहशतवादी हल्ल्यानंतर ही कारवाई केली जाणार आहे. भारताने हा निर्णय घेतल्यास पाकला खूप मोठ्या नुकसानीला सामोरं जावं लागण्याची शक्यता आहे. पाकने आधीच आपल्या हवाई हद्दीत भारतीय विमानांना बंदी घातली आहे. त्यामुळे भारतही पाकला जशास तसं उत्तर देणार आहे.
पाकिस्तानची विमानं जर भारताच्या एअरस्पेसमधून जात असतील तर त्यावर बंदी घालण्यात आलेली आहे आणि त्याचा फार मोठा फटका पाकिस्तानच्या हवाई कंपन्यांना बसणार आहे. आता पाकिस्तानच्या हवाई कंपन्यांना त्यांची विमानं ही भारतीय हवाई हद्दीत, हवाई हद्दीतून नाही तर कोलंबोला वळसा घालून सिंगापूरकडून त्या ठिकाणून घेऊन जावा, घेऊन जावी लागणार आहे आणि याचा फार मोठा फटका पाकिस्तानच्या हवाई कंपन्यांना बसणार आहे, आर्थिक भुर्दंड त्यांना बसणार आहे.
भारताने हवाई क्षेत्र बंद केल्यास पाक विमानांना फिरून जावं लागणार आहे. पाक विमानं ही मलेशिया, सिंगापूर, थायलंड सारख्या देशात जाण्यासाठी भारतीय हवाई क्षेत्राचा वापर करतात. भारताने बंदी घातल्यास त्यांना चीन किंवा श्रीलंकेवरून जावं लागणार आहे. त्यामुळे आधीच तोट्यात असलेल्या पाक एअरलाइन्सला नुकसान होणार आहे. यापूर्वी भारताने एकोणीसशे एकाहत्तर साली पाकसाठी आपलं हवाई क्षेत्र बंद केलं होतं. तेव्हाही पाकचं मोठं आर्थिक नुकसान झालं होतं. एकोणीसशे एकाहत्तर आणि आताची पाकिस्तानची परिस्थिती वेगळी आहे. तेव्हा पाकला हा खर्च परवडला होता, मात्र आता आर्थिक संकटात असलेल्या पाकला हा खर्च दीर्घकाळ परवडणारा नाहीये. यासोबतच भारत पाकिस्तानी जहाजांना त्यांच्या बंदरावरून बंदी घालण्याचा विचारही करतोय. भारताने आधीच सिंधू जलकरार निलंबित केलाय. पाकिस्तानी नागरिकांसाठी व्हिसा रद्द करण्यात आलाय. त्यामुळे भारताने मुसद्देगिरी दाखवत पाकिस्तानला चहूबाजूंनी कोंडीत पकडायला सुरुवात केली आहे आणि याचा मोठा फटका दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर असलेल्या पाकिस्तानला बसणार आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.